आप देख रहे हैं K1 news Maharashtra, Jintur. हिंगोली कळमनुरी तालुक्यातील देवदरी येथील गावठी दारू अड्ड्यावर हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा मारून हा दारूचा अड्डा उद्ध्वस्त केला. यावेळी पोलिसांनी 800 लिटर रसायन व गावठी दारू किंमत 1 लाख रुपये नष्ट केली. हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीधर यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने जिल्ह्यात अवैध धंदाविरुद्ध कार्यवाहीची मोहीम हाती घेतली आहे. दिनांक 1 मार्च 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली की पोलीस स्टेशन कळमनुरी हद्दीत देवदरी शिवारामध्ये खलील शेख, राहणार इंदिरानगर, कळमनुरी यांच्या वतीने मोठ्या प्रमाणात गावठी हातभट्टी अड्डा चालवण्यात येतो अशी माहिती मिळाली. यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आज दुपारी देवदरी शिवारात छापा मारला असता तेथे जवळपास 800 लिटर दारूचे रसायन व गावठी हातभट्टी दारू बनवित असताना दोन इसम नामे नूर खान हमीद खान पठाण, राहणार इंदिरानगर व सुनील नारायण आवटे, राहणार इंदिरानगर, कळमनुरी असे मिळून आले. हे दोघे शेख खलील यांच्या गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर काम करीत होते. पोलिसांना छापा मारून गावठी हातभट्टी चालक शेख खलील व हातभट्टीवर काम करणारे नूर खान व सुनील आवटे यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन कळमनुरी येथे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवांश घेवारे, पोलीस अंमलदार नितीन गोरे, राजू ठाकूर, आकाश टपरे, नरेंद्र साळवे, आझम प्यारेवाले यांच्या पथकाने केली आहे. वसमत शहरात चाळीच्या टपऱ्या कमी पटक्याने बुक्क्याच बुक्क्या. जागोजागी वसमत शहरात मटका, गुटखा, दारू व पत्त्याचा क्लब. वसमत शहरा व तालुक्यात अवैध धंदेवाल्यांचा धुमाकूळ. हिंगोली जिल्ह्यात वसमत शहर व तालुका बनला अवैध धंदात नंबर 1 असल्याची माहिती. वसमत शहरात जोरदार चर्चा. वसमत शहराच्या अवैध धंद्याकडे बंद करण्यासाठी कोणी लक्ष देणार आहे की नाही? या अवैध धंद्याचे मुळे असेच गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त होणार आहे असल्याचा गोरगरिबांमध्ये नाराजगी व्यक्त होत आहे व असे बोलले जात आहे. वसमत शहरातील व तालुक्यातील संपूर्ण अवैध धंदे बंद नाही झाले तर लवकरच मोठं आंदोलन करणार, भारतीय जनता पार्टीचे महिला जिल्हाध्यक्ष उज्ज्वलाताई ताबाडे. K1 Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.